नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस, आज वारे शुक्रवार. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक अठराशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार चारशे त्र्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार सहाशे नऊ रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक पाचशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सत्तर, सरसंद्राई चार हजार चारशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक सातशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक अकरा हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे अकरा, सरसंद्राई चार हजार पाचशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.